अ, तुम्ही तुमचं नाव सांगू शकता?
अच्छा, माझं नाव विलास नागू हुले. मी एक सेवानिवृत्त पी एस आय म्हणून आहे. वय वर्ष साठ आहे आणि या मॅ मॅडमकडे, खाडे मॅडमकडे दाताच्या ट्रीटमेंटसाठी मी त्यांचा पूर्वीचा एक क्लायंट आहे आणि त्याच्या अनुभवावरती मी या त्यांच्याकडे येत असतो. आणि दाताची काळजी, निगा कशी घ्यावी, दाताचं आरोग्य सुंदर कसं ठेवावं, आपलं दात हे अन्न पचवण्यासाठी किती उपयुक्त आहेत आणि अन्न पचवण्यासाठी दाताची काय गरज आहे आणि दात एक सौंदर्याचंही प्रतीक आहे, म्हणून दाताची काळजी, निगा आणि त्याचे योग्य असं मार्गदर्शन आम्हाला मॅडमकडून मिळालेलं आहे. दाताची ट्रीटमेंट त्यांनी चांगल्या प्रकारे कमी पैशामध्ये आणि दर्जेदार असं त्यांनी आम्हाला करून दिलेलं आहे.
अ, नुकतीच अ, त्यांची आमच्याकडे ट्रीटमेंट झालेली आहे आणि त्यांना कसं वाटतंय हे त्यांनी थोडक्यात सांगितलेलं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हा सर्वांना हे सांगायचं आहे की अ, इतर अवयवांप्रमाणे दातांची पण निगा राखणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण दात आहे म्हणजे खाणं आहे तर जिणं आहे. आणि तुम्हाला कल्पना नसेल की आपल्या जेवणाची जी सुरुवात असते, जे पचन असतं ते तोंडातच चालू होतं आणि ते पचन होण्यासाठी दातांची खूप आवश्यकता असते.
अगदी योग्य असं मॅडमने त्यांच्या थोडक्या शब्दामध्ये सुंदर असं वर्णन केलं आहे, आरोग्यासाठी दाताची का गरज आहे. आणि खरोखरच दात असेल तर अन्न आहे आणि अन्न असेल तर दात आहे.
येस.
चांगली अशी ट्रीटमेंट केलेली आहे आणि योग्य अशी काळजी घेण्याबाबत त्यांनी त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि एकदम खुश आहे आणि एकदम जगाच्या सगळ्या डेंटिस्टपेक्षाही वाजवी दरामध्ये त्यांनी मला ट्रीटमेंट करून दिलेली आहे.
येस. तुम्हाला कल्पना असेलच, आजकाल diabetes, blood pressure, heart disease असे कितीतरी रोग आहेत की तिशी क्रॉस केली की हे रोग सगळ्यांना जडलेलेच आहेत आणि त्यासाठी भरमसाठ औषधाचा मारा आपण केला जातो आपल्या शरीरावरती. आणि तुम्हाला कल्पना नसेल की ह्या ज्या गोळ्या आपण घेतो त्याचा किडनीवरती अतिशय वाईट परिणाम होतो आणि गोळ्या न घेता आपण हे सगळे आजार कसे क्युअर करू शकतो हे सांगण्यासाठी आपल्याकडे आज हे विलास हुले आलेले आहेत आणि हे पेशंट आहेत माझे चक्क. आणि बोलता बोलता सहज असं लक्षात आलेलं आहे की देवा वेलनेस फॅमिली ते स्वतः चालवतात आणि मोफ मोफत व्यायाम आणि आहार मार्गदर्शनसुद्धा करतात. तर मला स्वतःला असं वाटलं की आपण एक छोटासा पॉडकास्ट करूया त्यांच्यासोबत आणि म्हणून आजचा हा व्हिडिओ. ओके, तर आपण त्यांनाच विचारूया की त्यांचं मार्गदर्शन आपण कसं घेणार आहोत. ठीक आहे, या.
प्रथमतः धन्यवाद. मला मॅडमनी ह्या आरोग्यासंदर्भातले दोन शब्द सांगण्यास विनंती केली. मी माझा एक्सपिरियन्स शेअर करतो. ह्या देवा वेलनेस फॅमिलीमध्ये एक हर्बल न्यूट्रिशन आहे. हर्बल न्यूट्रिशनबरोबर आहार आहार बदलला तर तुमचं जीवन कसं, याचं एक उत्तम उदाहरण म्हणून मी माझा स्वतःचा सांगतो, मला आलेला रिझल्ट सांगतो.
बदलेल. अनुभव
वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी मी डिपार्टमेंटमध्ये असताना मला आजार जडले. माझं वजन वाढत गेलं. माझं जवळजवळ एकशे सतरा किलो वजन वाढलं होतं. मला डायबिटीस, बी पी, गुडघेदुखी, अपचन, ॲसिडिटी असे सगळे आजार जसे धान्याच्या पोत्यामध्ये धान्य भरतो ना, तसे माझ्या शरीरामध्ये वाढत गेले होते.
बरोबर.
आणि योगायोगाने मला ह्या वेलनेस फॅमिलीतले माझे वयाने छोटे असलेले पण असे एक गुरु अक्षय तट्टू सर मला मिळाले. त्यांच्याकडून हे हर्बल न्यूट्रिशनबाबतची माहिती घेतली आणि त्या मार्गदर्शनानुसार मी त्यांच्याकडे आज त्या वेलनेस फॅमिलीमध्ये दोन वर्ष कार्यरत आहे. आणि दोन वर्ष कार्यरत असताना मला जो काय माझ्यातला जो बदल झाला, आज जवळजवळ माझं एक बत्तीस किलो वजन कमी झालं आहे. मला लागलेला डायबिटीज, बी पी, शुगर, गुडघेदुखी, ॲसिडिटी ही पूर्णपणे खाली व्यायाम आणि उत्तम असं आहार मार्गदर्शन आणि हर्बल न्यूट्रिशनचा शेक याच्यानुसार मला मिळालेला आहे. आणि मी सेवानिवृत्तीनंतर असं सुंदर असं आयुष्य जगत आहे. आणि फक्त व्यायाम, आहार, शरीराला लागलेले जे काय घटक असतात आणि घरचं अन्नधान्य काय खायचं, भरपूर खा पण काय खायचं आहे ना, हे हर्बल न्यूट्रिशन हे शिकवते, ही वेलनेस फॅमिली शिकवते. त्याच्यानुसार आज कितीतरी असे रिझल्ट आहेत. आम्हाला असे बरेच क्लायंट जॉईन झालेले आहेत, आमचे सदस्य आहेत आणि सुंदर असा एक त्यांचा एक अनुभव आलेला आहे, त्यांचं सर्व मार्गदर्शन आणि खरोखरच ही एक वेळ आत्तापर्यंत जेवढा तुम्ही आरोग्यावरती खर्च करताय त्याचा एक वेळ तरी संधी देऊन बघा, तुमचं आरोग्य नक्की बदलेल. आणि विश्वास ठेवा, आम्ही कोणत्याही आजारावरती काम करत नाहीत, पण आहाराच्या मार्गदर्शनानुसार, खाण्यापिण्याच्या सवयीनुसार तुमच्या शरीरात येणारा वॉटर इंटेक आणि तुम्ही काय खायचं पाहिजे आणि काय नाही खाल्लं पाहिजे याचं उत्तम असं मोफत मार्गदर्शन आणि फ्री वर्कआउट ह्या माध्यमातून आम्ही हजारो एक आमच्या सदस्यांना निरोगी बनवलेलं आहे, निरोगी बनवलं आहे, वजन कमी केलं आहे आणि बाय डिफॉल्ट तर त्यांचे आजार दूर झाले आहेत. आम्ही आजारावर काम करत नाही, आम्ही आरोग्यावरती काम करतो, आहारावरती काम करतो. आहार हेच औषध समजून जर खाल्लं तर नक्कीच तुमच्यामध्ये बदल होईल. आणि आहार कसा घ्यायचा आहे ना याचा आम्ही एक उत्तम उदाहरण प्रत्येकाला सांगत असतो. आहारात काय आवश्यक आहे, तुमच्या आज खाण्यापिण्याच्या सवयी कशा बदलल्यात आणि या दिवसेंदिवस फास्टफूडकडे जमाना वाढलेला आहे. फास्टफूड कसं घातक आहे आणि फास्टफूडमुळे साईड इफेक्ट काय होतात आणि घरचं अन्न काय खाल्ल्यानंतर काय फायदा होतो का अन्न हे फक्त जिभेचे चवेचे चोचले पुरवण्यासाठी आहे, शरीरासाठी काही उपयोगी नाही आहे. किती वेळ अन्न खाल्लं पाहिजे, किती खाल्लं पाहिजे आणि पाण्याचा इंटेक किती पाहिजे, तुम्ही स्ट्रेसफुल आनंदी जीवन कसं जगलं पाहिजे, सकाळचे पंचेचाळीस मिनटं तुमच्या शरीराला देणं का गरजेचं आहे आणि तुम्हाला विश्रांतीची का गरज आहे, याचं जर उत्तम सांगड घातली तर नक्कीच तुमचं आरोग्य सुधरेल आणि आरोग्य सुधारलं तर तुम्हाला आनंद मिळेल, आनंद मिळेल तर तुमचं सुखी जीवन होईल.
खूप छान सांगितलं तुम्ही. आणि आपण त्यांना त्यांच्याकडून हे जाणून घेऊयात की हे पी एस आय होते आणि म्हणजे पोलीस खात्यामध्ये होते ते आणि त्यांनी चक्क रिटायरमेंट घेतलेली आहे आणि हे आनंदी आयुष्य जगत आहेत. त्यांचं वजन पूर्वी किती होतं म्हणालात?
एकशे सतरा किलो होता,
एकशे सतरा किलो आणि आत्ता त्यांना बत्तीस किलो वजन कमी केलेलं आहे.
मी बत्ती बत्तीस किलो कमी केलेलं आहे ऑलरेडी.
आणि जर तुम्हालाही जर असं काही सोपा मार्ग जर हवा असेल तर इथे नंबर आहे, मी तो देणारच आहे स्क्रीनवरती, तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा जरूर आणि तुम्हीसुद्धा त्यांच्यासारखं निरोगी आयुष्य जगा.
आणि सर्वांना एक रिटायरमेंटनंतर सुखी आयुष्य जर जगायचं असेल ना तर एक वेळ अवश्य भेट द्या. तारुण्यपणातलं आयुष्य जगायचं असेल तर एक वेळ आयुष्य द्या. जोडीने आणि गोडीने जर आयुष्य जगायचं असेल तर एक वेळ अवश्य भेट द्या. नक्कीच तुमच्यामध्ये जीवन बदल झाल्याशिवाय राहणार नाही याची पूर्णपणे गॅरंटी देतो. आणि एक वेळ अवश्य खात्री करा. आत्तापर्यंत तुम्ही भरपूर इलाज केले असेल वजन कमी करण्यासाठी, आरोग्य ग- मिळवण्यासाठी भरपूर ठिकाणी प्रयत्न केला असेल, पण एक वेळ खात्री करा, नक्कीच तुम्ही जर आम्हाला जॉईन झाला तर आयुष्यभर सोडणार नाही, ही माझी गॅरंटी आहे.
येस, म्हणजे औषध पाण्यासाठी तुम्ही जितके पैसे खर्च करता तितक्याच पैशामध्ये तुम्हाला हे देणार आहेत. जे म्हणजे डायटिशियन कसं म्हणतात, ज्या पद्धतीने कुठल्या पद्धतीचा आहार घ्यायला पाहिजे ते मार्गदर्शन ते जरूर जरूर तुम्हाला करणार आहेत आणि त्या माध्यमातूनच तुमचे जे काही आजार आहेत ते पूर्णपणे जाणार आहेत.
आणि दुसरं, आजारावरती आम्ही नक्की काम करत नाही आहे, पण तुमच्या आरोग्यावरती काम करतो. आणि आरोग्यावरती काम केल्यानंतर बाय डिफॉल्टर तुमचे आजार कमी होऊन जातात, ते सांगण्याची पण गरज नाही. तुमचं ॲटोमॅटिकली वजन कमी झालं, तुमची जीवनपद्धती बदली झाली तर तुमच्या ॲटोमॅटिक असणारे तुम्हाला ॲसिडिटीचे, झोपेचे प्रॉब्लेम, डायबिटीचे प्रॉब्लेम, मणक्याचे प्रॉब्लेम, हळूहळू अशा बरेच आजार कमी होतात. पण आजार झालाय म्हणून जॉईंट होऊ नका, आजार नाही व्हावा म्हणून जॉईंट व्हा.
म्हणून जॉईंट व्हा. राईट, अगदी बरोबर. खरंच आपण त्यांचे खूप खूप धन्यवाद मानूयात आणि तुम्हीसुद्धा त्यांना जरूर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हीसुद्धा निरोगी आयुष्य जगा. येस, thank ठीक.